ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू.
महाराष्ट्राचं वादळ, आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, विधान परिषदेचे दमदार आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट प्रमोद भारते, खानापूर तालुका अध्यक्ष, पंकज भैया दबडे, जिल्हा सचिव, विठा प्रभारी अध्यक्ष, दाजीभाऊ पवार, जिल्हा सहकार आघाडी प्रमुख, संदीप तात्या ठोंबरे, राज्य उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा, निलेश पाटील, पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी आघाडी प्रमुख, विजय जानकर, ओबीसी मोर्चा खानापूर तालुका अध्यक्ष, सुहास कुलकर्णी, करण जाधव, साजन साळुंखे, काकाशेठ मुळीक, सुनील भागवत, सतीश पाटील, सर्व भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका.